अतिशय चांगली कारवाई केलेली आहे. नेपाळमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न होता, बॉर्डरवर त्याला पकडलेला आहे. योग्य प्रकारचं इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा ट्रॅप पोलिसांनी तयार केला, त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. मी पहिल्याच दिवशी सांगितलं, या केसमध्ये जेवढे लोक आहेत कोणालाही सोडलं जाणार नाही, कुठल्याही प्रकारची हयगय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे हा प्रयत्न आमचा असणार आहे.
सर, लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीसशे जण महिला ज्या आहेत त्या सरकारी योजना, सरकारी काम करतात, त्या सरकारी कर्मचारी आहेत. काय
असं आहे की लाडकी बहिणीच्या निकषात बसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत. आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं, अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही देऊ.
सर, जालिंदर सुपेकर सर जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत की एक मिनिट, जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत की जे शस्त्र परवाने दिले गेले हगवणे कुटुंबियाला त्यात मोठा घोळ जो आहे तो झाला. आज पुन्हा एक बातमी आली की पत्ते बदलले गेले, ते स्वतः मामा आहेत या सगळ्या प्रकरणात, अधिकार अधिकार देखील काढून घेतले.
असं आहे की अशा प्रकारची तक्रार आलेली आहे, त्या तक्रारीत किती तथ्य आहे हे पाहण्याकरता मी सांगितलेलं आहे. आणि दुसरं, कुठल्याही प्रकारे कोणीही या तपासावर दबाव आणू नये किंवा या तपासात कुठली गडबड करू नये या दृष्टीने काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
सर, मुंबईच्या मिठी
तेलंगाना के मुख्यमंत्री कहते हैं कि राहुल गांधी अगर प्रधानमंत्री होते तो पी ओ के ले आते और
महिला राज्य आयोगावरती सहा सदस्याच्या जागा रिक्त आहेत.
क्या क्या क्या
तेलंगाना के मुख्यमंत्री का बयान है कि अगर राहुल गांधी पीएम होते तो पाकिस्तान के दो टुकड़े करके पी ओ के ले आते. क्या जवाब देंगे उनको आप?
दिन में बयान दिया या रात में दिया है?
सर, मिठी नदीमध्ये सर
सर, तुम्ही मुलाखत महिला राज्य आयोगाच्या सहा सदस्यांच्या जागा रिक्त आहेत गेल्या वर्षभरापासून, त्या राज्य सरकार कधी होणार आहे?
महिला आयोगाची
नक्की निश्चितपणे लवकरात लवकर भरू.
सर, मुलाखतीमध्ये
सर
सर, सहाशे पेक्षा जास्त वेपनच्या परवानगी दिला आतापर्यंत दिले गेले,
वर्ष गेले दोन वर्षाचे.
तीन वर्षामध्ये पुणे पोलिसांनी.
असं आहे की ज्या काही या ठिकाणी वेपनच्या परवानग्या दिलेल्या आहेत निश्चितपणे त्याचा आढावा घेण्यात येईल आणि कुठलंही चुकीचं ची परवानगी दिली असेल तर ती रद्द केली जाईल.
सर, तुम्ही मुलाखतीमध्ये मुलाखत मुलाखत सर सर
सर, लीना मौर्य. हळूहळू मॅडम.
अरे.